चाललो आपण ऑफिस, आयुषकडे चाललो ना. तर आम्ही निघालोय आयुषकडे जायला, मामाकडे जायला कल्याणला. आणि आता इकडे जाणार आहे मम्मीकडे. सो तिकडनं आम्ही सगळे निघाले ऑफिससाठी जायला. आणि शौर्यला झोपेतून उठवलंय मी. सो त्यांचा मूड बघा किती अपसेट आहे. आम्ही पोहोचलो आणि इथे बघा काय चाललंय मम्मी पाडवा सेलिब्रेशन.
बाबू बैस बाबांच्या मांडीवर.
पाडवा होतोय.
तुला पण ओवाळ बाबू.
मी तर करून आली पाडवा
बाबू.
पाडवा होतोय.
रीमा, बाबू बघ किती मस्त ओवाळ.
आणि भूमीचा चालू आहे चहा नाश्ता.
अहो, ते तशी टाका माझं सगळं.
आता आम्ही निघणार आहेत पटकन ओला बुक करून. So let's go. चला, आम्ही निघालोय आता आणि आयुष आमची खूप वाट बघतोय आता. ओलाच बुक होत नव्हता, आता ओला बुक झालाय आणि आम्ही निघालोय. So let's go. आणि हे बघा, इतक्या लांब ट्रॅव्हल करतोय आम्ही की आम्हाला नाश्त्याची गरज पडली मध्ये. आणि भूमी चालू झाली. सो आम्ही इथे मस्त चीज वडापाव ट्राय केलाय, एक नंबर होता. सो चला, आणि पाऊस कळत नाही पाऊस आलाय का काय, आणि इथे पाऊस. वाव, एक नंबर. यम.
रीमा बॅग, रीमा फालतू बॅगा काढ, बॅगा पहिले सगळं. ठीक आहे मग, हे बघ इकडे.
बापरे आजी, किती पाऊस आहे तुमच्या गावाला. बापरे, सगळं भिजवलं आम्हाला. अरे पूर्ण भिजलंय. कुठे आला आपण? आता सगळ्यांनी एंट्री मारली. हे बघा, 2 नंबर, 1 नंबर, 3 नंबर. हे बघा किती खाऊ आणलाय. वाव. मागच्या इथे VIP लोक आलेत बघा. आणि इथे बघा अजून एक मेंबर येणार आहे.
कुठला तो कुठला? जोरात जोरात इकडे इकडे फोड, तिकडे तिकडे तिकडे.
हे बघा, इथे शेफ आले. स्वतःच खाऊन घ्या. आणि इथे बनतंय मच्छी, चिकन. टाकून झाला ना, बघता की नाही तुम्ही? टाकून झाला विसर्जनचा पण. आणि मावशी इथे धुते चिकन.
नाही रीमा, दाखवा मला.
काय टाकला ना बाई? हो, टाकून झाला.